नमस्कार. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मी सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. 7 डिसेंबरला आहे संकष्टी चतुर्थी. मार्गशीर्ष महिन्यातील ही संकष्टी चतुर्थी अतिशय महत्त्वाची आणि तितकीच फलदायी, पण त्यासोबतच या वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी. मग या वर्षातील शेवटची जी चतुर्थी आहे, जरी इंग्रजी महिना संपत असला, कॅलेंडर आपण नवीन आणणार आहोत, नवीन वर्ष सुरू होणार आहे 2026, त्यामुळे या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. येणारं नवीन वर्ष निर्विघ्नपणे पार पडावं यासाठी याच वेळेस ही जी शेवटची संकष्टी चतुर्थी आहे याला आपण असंच घालवायचं नाही आहे किंवा अशीच ही संधी घालवायची नाही आहे. तर त्यासाठीच काय काय उपाय करता येतील आणि गणपती बाप्पांना प्रसन्न करून अखंडित आशीर्वाद त्यांच्याकडून कसा घेता येईल, रिद्धिसिद्धी प्राप्त करून बुद्धी देणारे गणपती बाप्पा सद्बुद्धी देऊन सुयोग्य असे मार्ग दाखवण्यासाठी चला तर मग बघूया आपण की काय असणार आहेत आजचे खास आणि त्वरित फलदायी असे लाल किताबातील उपाय. कारण सर्वात पहिल्यांदा जर कोणी आपली इच्छा पूर्ती त्वरित करणारी देवता असेल तर ती गणपती बाप्पा आहे. समूळ विघ्नांचा नाश करणारे असे आपले गणपती बाप्पा. आजच्या दिवशी संकष्टी चतुर्थीचं व्रत ज्यांना ज्यांना शक्य आहे त्या सगळ्यांनी करायचं आहे. आणि हो, त्यामध्ये खास म्हणजे अशी विशेष एक गोष्ट, ती म्हणजे आज शक्यतो निदान 5 मिनिट तरी तुम्ही मौन व्रत करायचं आहे. संकष्टी चतुर्थीचं व्रत करताना संकल्प घ्या की हे गणपती बाप्पा, माझं येणारं वर्ष हे चांगलं जावं, आरोग्यदायी, भरभराटीने, सुखसमृद्धीने आणि मान सन्मानाने भरलेलं असावं, यासाठी मी 5 मिनटं, 10 मिनटं किंवा 15 मिनटं जे तुम्हाला शक्य आहे त्या प्रकारे संकल्प करा. मौन हे धारण करण्याला खूप महत्त्व आहे. जर आजच्या दिवशी तुम्ही हे जर धारण करू शकलात, अगदी 2 मिनिटाचं जरी तुम्ही मौन व्रत पाळलं तरी याचा खूप चांगला रिझल्ट दिसतो. कारण बघा तुम्ही आत्ता सध्या अनेक अशा गोष्टी आहेत की मेडिटेशनवरती, मौन गोष्टींवरती बोलल्या जातात, पण याचा खरंच रिझल्ट कसा मिळतो हे अनेकांना माहिती नाही आहे. बरेच जण ऐकून सोडून देतात. तर आजच्या या शुभ मुहूर्तावरती मी माझ्या परिवारातील हे जे माझं यूट्यूब चॅनल आहे, माझा परिवार आहे, त्या सगळ्यांना एक सांगते, जरी तुम्ही आज उपवास नाही केला तरी चालेल, पण अगदी 2 मिनटं हे एक मौनव्रत पाळायचं आहे. बघा मग तुमची इच्छा पूर्ती होण्यासाठी गणपती बाप्पा कसे सगळे अडथळे, विघ्न दूर करू लागतात. त्यासोबतच आज दिवसभरामध्ये कधीही तुम्हाला वेळ भेटेल, अगदी सकाळी, दुपारी, संध्याकाळी किंवा रात्री, तर तुम्ही चंद्रोदयानंतर जरी हा उपाय केला तरी चालणार आहे. गणपती बाप्पांना आवडणारी दुर्वा, अतिशय प्रिय असणारी अशी हराळी, तिच्या 21 काड्या या जमवायच्या आहेत आपल्याला. 21 दुर्वा घ्यायच्या, त्यांचा एक बंच बनवायचा, बंडल बनवायचा, कलाव्याच्या धाग्याने त्याला बांधायचं आहे आणि त्यानंतर ओम गण गणपते नमः हा मंत्र आपल्याला जर जमलं, शक्य असेल तर एक माळ करायचा आहे 108 वेळा. त्यानंतर जर शक्य नाही आहे अशा लोकांनी 51 वेळा किंवा 21 वेळा ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणायचाच आहे. यासोबत आपल्याला याच दुर्वाच्या काड्यांवरती हातात घ्यायच्या आहेत या आणि त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे नेहमीप्रमाणे जे मी सांगते, आणि अग्रभागाला अत्तर लावायचं आहे चंदनाचं. अथर्व शीर्षाचं पठण करायचं आहे आजच्या दिवशी. 11 वेळा अथर्व शीर्षाचं पठण केल्याने मनोवांछित इच्छा फलप्राप्ती या त्वरित होतात असं शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, नमूद आहे तसं. पण हे वाचताना फलश्रुती मात्र फक्त एकदाच वाचली तरी चालती. त्यामुळेच 11 वेळा अथर्व शीर्ष पठण करताना 10 वेळा अथर्व शीर्षाचे पाठ करून लास्ट 11व्या वेळेस पठण करतानाच फलश्रुती ही म्हणायची आहे. आता ज्यांना ज्यांना अथर्व शीर्ष येत नाहीये त्यांनी मोबाईलवरती लावायचं आहे, यूट्यूबवरती, आणि स्वतः हातामध्ये दुर्वा घेऊन मन शांत ठेवून ऐकायचं आहे एक ना एक शब्द. गणपती बाप्पांच्या मूर्ती किंवा फोटोसमोर बसून त्यांच्याकडं पाहत राहायचं आहे. हे करण्यापूर्वी हा उपाय तुपाचा दिवा लावायचा आहे. शक्य नाहीये तर तिळाच्या तेलाचा जो आपण नेहमी देवघरात लावतो तो दिवा लावायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. आणि मग अगरबत्ती धूप दीप ओवाळायचं आहे आणि आसन घ्यायचं आहे बसायला आणि मग हा उपाय करायचा आहे. दिसताना जरी खूप साधा सोपा उपाय वाटत असेल पण हा इतका चमत्कारी पॉवरफुल उपाय आहे की येणारं नवीन वर्ष सगळं तुम्ही गणपती बाप्पाच्या चरणाशी समर्पण करणार आहात हे लक्षात घ्या. यासोबतच ज्यांना अथर्वशीर्ष पाठ हे एकदा फक्त करायला जमणार आहे त्यांनी गणपतीचं स्तोत्र म्हणू शकतो आपण. प्रणम्य शिरसा देव गौरी पुत्र विनायकम भक्तावा संस्मरे नित्यम आयु कामार्थ सिद्धये, हे जे आहे ते म्हणू शकतो. नाही येते ते देखील मोबाईलवरती लावा. आणि हो, हे स्तोत्र लावताना आपल्या मुलांना बसवायचं आहे आपल्याजवळ देवघरासमोर आणि त्यांच्या हातामध्ये एक लाल जास्वंदाचं फूल किंवा गुलाबाचं फूल हे द्यायचं आहे. जर नाही मिळालं तरी पिवळं फूल झेंडूचं वगैरे द्यायचं आहे आणि हे स्तोत्र त्यांना म्हणायला लावायचं आहे. नसेल येत तर तसं त्यांच्याकडून पठण करून घ्या. इथून पुढे यावेळेस यूट्यूबवरती लावून ऐका, स्वतः तिथे तुम्ही राहा, त्यांच्यासोबत म्हणा आणि मग हे फूल गणपती बाप्पांना अर्पण करा. आणि माझ्या मुलांना तुझ्या चरणाशी समर्पण केलेले आहेत, तुझी ही लेकरं आणि आम्ही देखील तुझ्या चरणाशी स्वतःची बुद्धी जी आहे ती समर्पण करत आहोत. या बुद्धीला इतकं चांगलं तीक्ष्ण चालाक बनव की सद्बुद्धी जी असते ती आम्हाला प्राप्त होऊ दे अशी मनोमन प्रार्थना करायची आहे आणि हे फूल अर्पण करायचं आहे. संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतर चंद्रदेवांना दूध आणि पाण्याचा जो आहे अर्घ द्यायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना आरती म्हणायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे मोदकाचा वगैरे, किंवा तुम्ही जे काय केलेलं आहे खीर किंवा गव्हाची लापशी गणपती बाप्पांना प्रिय आहे, यासोबत लाडू प्रिय आहेत, जे काही तुम्हाला जमेल तिळाचे लाडू देखील तुम्ही अर्पण करू शकता. पण हा जो उपाय आहे जो मी आज सांगितलेला आहे तो एकमेव उपाय आहे जो तुम्हाला अनेक संकटातून, अनेक रोगातून आणि मनात चालणाऱ्या तीव्र विचित्र कल्पना कलहातून दूर करणार आहे. मौन जरूर धारण करा आणि मला कमेंट करून मात्र नक्की सांगा की आजचा उपाय तुम्हाला कसा वाटला आणि मौन कोण कोण धारण करणार आहात, कारण हा जो मेसेज आहे तो गणपती बाप्पांपर्यंत जाणार आहे. म्हणून जरूर कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः, मी देखील मौन धारण करणार आहे ताई, असं जरूर मला सांगा, जेणेकरून पुढच्या येणाऱ्या व्हिडिओंमध्ये मला समजेल की माझ्या या परिवारातील आणखीन किती सदस्य आहेत जे अशा प्रकारचे उपाय ऐकण्यासाठी तत्पर असतील किंवा त्यांना आवडतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशा नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.